आपल्या सर्वांना माहित आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित, पीडित, वंचित विद्यार्थ्यांसाठी एक पीपल्स एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था या ठिकाणी अ, निर्माण केली होती आणि त्या संस्थेचे चेअरमन सध्या विद्यमान आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब आहेत. महाराष्ट्र शासनाकडून अनेक वेळा पाठपुरावा करून पाचशे रुपये कोटीचा निधी आज पी एस या संस्थेसाठी आनंदराज साहेबांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरातील आंबेडकरी समाजाने व तमाम मराठवाड्यातल्या आंबेडकरी समाजाने, रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी आनंदराज साहेबांचा एक सन्मान म्हणून या ठिकाणी नागरिक सत्कार या ठिकाणी केलेला आहे. बघा, या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राने अनेक युत्या पाहिल्या, आघाड्या पाहिल्या, परंतु शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची जी शिवशक्ती आणि भीमशक्तीचा एक नवा प्रयोग, एक नव्या युतीचा नवा प्रयोग या महाराष्ट्राने पहिल्यांदाच पाहिलेला आहे. आणि निश्चितपणे ज्या ज्या लोकांनी या युतीवर टीका केला असेल त्या टीकेला उत्तर आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमधून हे संपादन करून या ठिकाणी देणार आहोत. जी शिवसेनेसोबत रिपब्लिकन सेनेची युती आहे, त्या युतीच्या करारामध्ये दहा टक्के जागा ह्या रिपब्लिकन सेनेला देण्याचा करार एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आनंदराज साहेबांमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यामुळे त्या दहा टक्के ज्या जागा आहेत त्या दहा टक्के जागा रिपब्लिकन सेना लढणार आहे. त्या दहा टक्के जागांमधला पाच टक्के राखीव कोटा हा रिपब्लिकन सेना युवा आघाडीचा महाराष्ट्रभर असणार आहे. तेव्हा रिपब्लिकन युवा सेनेचे जे महाराष्ट्रातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, या देखील कार्यकर्त्याला सत्तेचा रिपब्लिकन सेनेतला पाच टक्के वाटा या ठिकाणी मी मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.